सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, मी Atul Gaikwad, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक अ, अशी वनस्पती बघणार आहे मित्रांनो की ती सगळ्यांनी बघितलं असेल आणि ती बघताना तुम्हाला सांगतो, अ, एक दिसायला साधी दिसते, पण त्या आधी नाव सांगतो तुम्हाला. त्या वनस्पतीचं नाव आहे रानतुळस. आणि ही रानतुळस मित्रांनो बऱ्याच जणांनी बघितलं असेल, म्हणजे जवळजवळ सगळ्यांनी बघितलं असेल. खेड्यातली लोकं जवळजवळ सगळे बघतात, कारण रानतुळस म्हणल्यानंतर एक मनात कुतूहल निर्माण झालं असेल की रानतुळस ही नेमकी आहे काय. रानतुळस मित्रांनो ही काही नसते. रानतुळस ही एक आपल्या छोट्याशा वनस्पतीसारखी, जशी घरची आपली तुळस असते तशीच असते. घरच्या तुळशीला मंजुळं येतात आणि ह्याला पण मंजुळं येतात, दोन्हीकडे मंजुळं येतात. ह्याचा पण सुगंध येतो आणि घरच्या तुळशीचा पण सुगंध येतो, पण सुगंधामध्ये थोडासा बदल आहे. आवाजाची उग्रता, जो तुळशीच्या पानाचा सुगंध आहे तसा सुगंध हिचा पण येतो, पण थोडासा आवाज म्हणजे वासामध्ये थोडासा बदल आहे मित्रांनो. तर आपण हेच दाखवणार आहे आणि हेच सांगणार आहे. आपल्याला जास्त त्याच्याबद्दल आणखीन म्हणजे काय काय जे जे नॉलेजमध्ये आपल्याला असतं ते आपण मी जवळजवळ सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करतो. र- आपल्यात रानतुळस आहे इथं. आता मी चालता चालता मला एक रानतुळस दिसली आणि हीच रानतुळस दिसल्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला रानतुळशीचा एक व्हिडिओ एक एक छोटासा काढून म्हणजे आपल्या जे काही सबस्क्रायबर आहेत, आपले फॅन आहेत, त्या फॅनपर्यंत पोचावा आणि त्यांना रानतुळस कशी आहे. तुळशी जवळजवळ मी माझ्या तर वाचण्यात आले की आणि ऐकण्यात आले की रान तुळशी म्हणजे तुळशीचे पाच प्रकार आहेत. तुळशी पाच प्रकारचे आहेत. ते राम तुळस, श्रीकृष्ण तुळस, रान तुळस, आणखीन तीन कुठल्या तरी तुळशी आहेत ह्या मला माहीत नाही आहेत. पण मी जेव्हा जेव्हा त्याचा अभ्यास करेन किंवा मला माहीत होईल तेव्हा शंभर टक्के तुम्हाला मी रान तुळशीबद्दल सांगणार आहे मित्रांनो. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे रान तुळस ही कशी असते आणि ते जे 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 मला काही फायदे माहीत आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आता जास्त वेळ न दडवता आपण प्रत्यक्ष रानतुळस मी तुम्हाला दाखवतो. इथंच आहे, मी जवळच उभा आहे रानतुळशीच्या आणि हीच रानतुळस तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. प्रत्येक वनस्पती आपल्या घराच्या जवळ आसपास असते, सगळं असतं, पण आपल्याला ते माहीत नसते की नेमकं हिचा फायदा काय आहे. तर मला काही दोन तीन फायदे माहीत आहेत त्याचे, परंतु तुमच्याकडे जर आणखीन कुठला फायदा होत असेल, जर तुमच्या ऐकण्यात आला असेल, तुमच्या वाचनात, तुमच्या बघण्यात जर आला असेल तर मित्रांनो नक्कीच कमेंट करायची. कारण आपण आपल्याकडलं असलेलं नॉलेज जर आपण जगाला दिलं तर त्याचा नक्कीच हजार जणांना फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याकडलं नॉलेज कधी ठेवायचं नाही आणि लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचा आणखीन एक फायदा आहे आणि मी नक्कीच त्याच्यावरती परत एकदा चांगला ब्लॉग बनवेल आणि चांगला. तर मित्रांनो तुम्हाला ही समोर जी दिसते तर हीच मित्रांनो रान तुळस आहे. बदल काय असतो, आपली घरची तुळस आहे ती थोडीशी छोटी राहते आणि ही थोडीशी मोठी राहते. तर मित्रांनो ह्याचे फायदे जे आहेत ते माझ्या ऐकण्यात आलेलं आहे की ज्यांना जर हा म्हणजे रक्ताची संडास होत असेल, रक्ताची संडास, तर ह्या रक्ताची संडास ज्यांना होते त्यांना ह्या मंजुळं जे आहेत ना, आता ह्या ओल्या मंजुळ्यात मी तुम्हाला दाखवलं असतं, तर ऐकून घ्या ज्यांना माझ्या ऐकण्यात आलेलं आहे आणि हे आयुर्वेदामध्ये आहे, हे काय कुठलं खोटं नसतं. आयुर्वेदाचे जे अभ्यासक आहेत त्यांच्या त्यांनी सांगितले आहेत आपल्याला. तर ही ह्याच्या ज्या मंजुळा आहेत ह्या मंजुळा ह्या काढल्यानंतर ह्या चोळायच्या. आता ते वल्ल्या आहेत ना, तर मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवलंच असतं. आणि त्या चोळल्यानंतर त्या रात्रभर पाण्यामध्ये भिजू टाकायच्या आणि सकाळी त्या आपण त्या चावून खायच्यात. ह्या रानतुळशीच्या मंजुळा त्या चावून खाल्ल्यानंतर ज्यांना जर रक्ताच्या काही अशी संडास वगैरे कोणाला होत असेल तर ती नक्कीच बंद होते, असं आरोग्य तज्ज्ञांचं ज्या जे ह्या वनस्पती तज्ज्ञ आहेत आणि तर त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे आणखीन ज्यांना जर काय अशी काही जखम झाली असेल तर त्याचं पान जे आहे ते पानसुद्धा आपण चोळून त्या जखमेवरती लावू शकतो, असं सुद्धा याचा एक गुणकारी असा चांगला फायदा आहे. या वनस्पतीत एक खासियत आहे मित्रांनो की हिला काही असं कुठं खास झोपावं वगैरे असं काही लागत नाही. हे कुठं पण रस्त्याच्या कडेला, आता बघा मी रस्त्याच्या कडेला उभा आहे, तुम्हाला दाखवतोय. आता मी रस्त्याच्या कडेला इथंच उभा आहे आणि मी तीच तुम्हाला दाखवतोय. म्हणजे हे बघ, हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कडेलाच मी उभा आहे इथं. आणि इथं उभा असतानाच मला ही दिसली ही रानतुळस. तर मित्रांनो खरंच रानतुळशीचे फायदे भरपूर आहेत. आणि लहानपणी तर आम्ही काय करायचो माहिती आहे का, लहानपणी घरामध्ये मच्छर, म्हणजे आपण त्याला मच्छर म्हणू शकत नाही, मच्छर वेगळा जातो आणि चिलट वेगळं असतं. ते चिलटं घरातनं वासानं पळून जायचे, ही रानतुळस होती. आणि हीच घरात आम्ही म्हणजे उपटायचो आणि उपटून घरामध्ये आडू वगैरे असायचे लहानपणी जुनी घरं, त्या आडूला आम्ही ही रानतुळस नेऊन न्यायचो. हिचा वास असा उग्र स्वरूपात येतो आणि उग्र स्वरूपामुळं चिलटं जी आहेत ना ती सुद्धा घरात बसत होती. ही एक लहानपणापासून जुने आजी आजोबा पंजोबा ह्या काळात ह्याच तुळशी, त्या काळात गुड नाईट आणि लिक्विड वगैरे असे काय नव्हते, हे असलेच वापर करत होते आणि त्याच्यामुळे चिलटं सुद्धा येत नव्हते. आम्ही सुद्धा उपटून स्वतः मी उपटून घरामध्ये हे अडकवलेलं आहे मित्रांनो. ही सांगायला तुम्हाला ठामपणे कधी विसरणार नाही, कारण की ते आम्ही केलेलं आहे. आणि हीच रानतुळस मित्रांनो आत्ता मी तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला आणखीन जर काय माहीत असेल की ह्या रानतुळशीचे इतके इतके फायदे आहेत तर मित्रांनो कमेंट नक्की सांगायचे. भरपूर फायदे आहेत त्याचे, भरपूर फायदे आहेत. आपल्याला आणखीन नॉलेज त्याचं आपल्याला त्याचं घ्यावं लागेल आणखीन. पण जर तुमच्याकडे आणखीन काही फायदे तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करायचे मित्रांनो मला आणि सांगायचे मित्रांनो. चला आपण प्रत्येक वेळी वेगळे वेगळे व्हिडिओ बनवत असतो आणि हेच व्हिडिओ आपण आपल्या प्रेक्षकापर्यंत, आपल्या यूट्यूबरपर्यंत आपण पोहोचवायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आजचा ब्लॉग इथंच थांबूया. चला बाय. व्हिडिओ कसा वाटतो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनचे घंटे दाबायला विसरायचं नाही. बाय.